मी या ठिकाणी माझ्या वक्तव्याने स्पष्ट केले, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेल्या घटनेच्या नुसार चालणारी हे देशाची राज्यकारभाराची पद्धत आहे. या ठिकाणी सगळ्यांना समानता आहे. मी म्हटलं की युतीचे तीन पक्ष लढत आहेत, त्या ठिकाणी आघाडीचे पक्ष लढत आहेत. युतीच्याच लोकांना नाही तर आघाडीच्या लोकांना सुद्धा अन्याय होता कामा नये, या मताचा मी आहे. निर्भयतेनं लोकांनी पुढे गेलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे आवडणाऱ्या उमेदवाराला, आवडणाऱ्या पक्षाला. आणि माझं म्हणणं आहे की समोरच्या पार्टीतला जरी कोणी जर त्याच्यावर अन्याय होतोय असं सांगितलं तर त्याचीसुद्धा मी दखल घेईन संपर्क मंत्री म्हणून. नाही नाही बदलापूर पण घेणार नाही, अंबरनाथ पण घेणार. म्हणजे आता म्हणजे मी संपर्क मंत्री म्हटल्यानंतर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असा संपर्क मंत्री म्हणून मी त्यांना दत्तक घेतल्यासारखंच आहे. आणि भविष्यकालामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी राष्ट्रस्तरावर, देवेंद्रजी फडणवीसजी राज्यस्तरावर आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून आम्ही राज्याचा कारभार प्रभावी, जनताभिमुख व्हावा यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणार. हे बघा, माझं म्हणणं आहे की आमदारसुद्धा कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी त्याच्या मतदारसंघामध्ये तो जाऊ शकतो. पा मंत्री तर राज्याचा मंत्री, तो मंत्री काय एका जिल्ह्याचा राहत नाही आणि एका खात्याचा राहत नाही. तर अशा अनुषंगानं सर्वांनीच उलट सगळ्याच महायुतीच्या सर्व मंत्र्यांनी विविध ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतली पाहिजे, जनतेची कामं केली पाहिजेत आणि मी त्याचं स्वागत करतो. स्लिप ऑफ टंग असू शकतो. रवींद्रजी चव्हाण या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश आणि यशस्वी नेतृत्व त्यांच्या ठाई आहे. आता बोलताना चुकून बोललं गेलं असेल त्याचा त्याला गा गांभीर्याने घ्यायची गरज नाही. ही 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 महायुती देव राष्ट्रीय नेते नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे नेते देवेंद्र फडणवीसजी या लोकांना राज्याच्या जनतेचा विकास करायचा आहे. ही काय भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला म्हणजे फार काय कमवलं असं तर भाग नाही. त्या झेंडा फडकल्यानंतर जनतेची कामं करण्याकरता ते नेतृत्व पाहिजे. एरवी त्या नुसत्या त्या खुर्चीला घेऊन काय बघ बघायचं नाही. नीट गाडीमध्ये बसल्यात बसा, ॲडजस्ट, आम्हाला अडचण झाली तरी सुद्धा आम्ही थोडंसं ॲडजस्ट करू, पण उद्याला तुम्ही जर आम्हाला ढकलणार असाल तर बाकी मग पुढे कोण कोणाला ढकलतो ते बघू.